संत तुकाराम महाराज गाथा अभंग क्रमांक 136 ते 140 बघूया. अभंग 136. चित्ती नाही ते जवळी असोनी काय, वत्स सांडी पाय तेणे न्याय. प्रीतीचा तो वायू गोड लागे मात, जरी जाय चित्त मिळोनिया. तुका म्हणे अवघे फिके भाव विन, मीठ नाही अन्न तेणे न्याय. या अभंगात संत तुकाराम महाराज म्हणतात की भावनेच्या शुद्धतेचं महत्त्व सांगतात. केवळ बाहेरून जवळ असणं, नुसतं नातं दाखवणं किंवा शरीरानं सोबत असणं हे पुरेसं नाही. त्यामागे खरी भावना, खरं प्रेम, खरं आपुलकी असणं महत्त्वाचं आहे. पहिल्या ओळीत ते म्हणतात की चित्ती नाही ते जवळी असूनही काय, म्हणजे जर हृदयात प्रेम नसेल, खरी जिव्हाळ्याची भावना नसेल, तर एखादी व्यक्ती जवळ असूनही काही उपयोग नाही. जसा एखाद्या मुलाला आईने टाकलं, त्याला सांभाळलं नाही, तर त्या जवळीकीचा काय उपयोग आहे. दुसऱ्या ओळीत ते सांगतात की खरी प्रीती, खरं प्रेम हे चित्ताला गोड वाटतं. जसं वारा स्पर्श करतो आणि थंडावा देतो, तसं खरं प्रेम मनाला शांती आणि समाधान देतं. खोट्या नात्यांनी, बनावट वागण्याने, देखाऊपणाने आपल्याला तात्पुरती जवळीक मिळेल, पण मनाला शांती कधीच मिळणार नाही. तिसऱ्या ओळीत ते म्हणतात की मीठ नाही अन्न तेणे न्यावे न्याये, म्हणजे अन्नामध्ये जर मीठ नसेल तर कितीही पदार्थ समोर ठेवले तरी त्याची चव लागत नाही. त्याचप्रमाणे भावाशिवाय, प्रेमाशिवाय, आपुलकीशिवाय केलेली नाती, केलेली पूजा, केलेली भक्ती सगळी फिकी पडते. उदाहरणार्थ बघा की आजच्या जीवनात आपण पाहतो, अनेकदा लोक नुसते नातं टिकवण्यासाठी बोलतात, पण मनात प्रेम किंवा जिव्हाळा नसतोच. तिथं खरं समाधान मिळतच नाही. व एकदा मित्र रोज भेटत असला, त्याच्यात खरी मैत्री भावना नसेल तर ती मैत्री फक्त नावापुरती राहते. पण दुसरीकडे एखादी व्यक्ती जर राहत असूनही मनापासून काळजी करते, आपले दुःख सुख समजून घेते, तर ती खरी जवळ असते. शिकवण बघा की संत तुकाराम महाराज आपल्याला शिकवतात की नात्याचा खरा गोडवा भावनेत असतो, दिखाव्यात नाही. भक्ती असो वा संसार, जर मनात प्रेम, जिव्हाळा, श्रद्धा नसेल तर ती सगळी कृती निरर्थक आहे.
अभंग 137. काय काशी करती गंगा, भीतरी चांगा नाही तो. अधनी कुचर बाहेर तैसा, नये रसा पाकासी. काय टिळे करती माळा, भाव स्वळा नाही त्या. तुका म्हणे प्रेमे विन, बोळे भुंके अवघा शीन. म्हणजेच संत तुकाराम महाराज या अभंगातून खरी भक्ती कोणती आणि दिखाऊपणाची भक्ती कोणती हे स्पष्ट करतात. ते म्हणतात की काय उपयोग काशीला जाऊन गंगेत स्नान केल्याचा जर अंतःकरण शुद्ध नसेल तर. म्हणजेच बाह्य आचार, पूजा अर्चना, यात्रांचा खरा उपयोग तेव्हाच आहे जेव्हा आपल्या मनात सद्भाव, पावित्र्य आणि देवांवरील नितांत प्रेम असते. ते पुढे सांगतात की अधनीला म्हणजे स्वयंपाकाला कुचर म्हणजे कचरा टाकला तर बाहेरून कितीही सजवले तरी त्याचा रस चविष्ट होणार नाही. तसेच भक्तीचे खरे तत्व हे बाह्य कर्मकांडामध्ये नाही तर अंतःकरणातील शुद्धतेने ठरते. केवळ टिळा लावणे, गळ्यात माळा घालणे, पूजा करणे किंवा गोड बोलणे यामुळे देव प्रसन्न होत नाही. तुकाराम महाराज स्पष्ट सांगतात की जर भावच नसेल, श्रद्धा नसेल, प्रेम नसेल तर त्या सर्व आचारांचा काही उपयोग नाही. जसा मिठाशिवाय अन्न बेचव होते, तसा भावाशिवाय भक्तीचा सर्व प्रकार निरर्थक ठरतो. शेवटी ते म्हणतात की प्रेमा वाचून भक्ती ही बोळ्या भुंकण्यासारखी आहे. म्हणजे जसा एखादा कुत्रा व्यर्थ भुंकत असतो पण त्याचा काही परिणाम होत नाही, तशी भक्ती जर प्रामाणिक भावाशिवाय गेली तर तिचेही काही मूल्य राहत नाही. हा अभंग आपल्याला अंतर्मुख करून टाकतो. आपण देवाची भक्ती केवळ दिखाव्यासाठी करतोय की खऱ्या भावनेतून, हा प्रश्न प्रत्येकाला स्वतःला विचारायला हवा. खरी भक्ती म्हणजे देवाच्या नावावर श्रद्धा, मन शुद्ध ठेवणे, इतरांवर प्रेम करणे, करुणा आणि दयाळुता दाखवणे बाळगणे. बाहेरची चिन्हे, यात्रांचा दिखावा, मोठमोठी वचने याने देव प्रसन्न होत नाही. देवाच्या हृदयात जाण्याचा एकमेव मार्ग म्हणजे प्रेम आणि भाव.
शिक्षण बघा की हा अभंग शिकवतो की देवासाठी खरी भक्ती ही अंतःकरणातील शुद्ध भावनेत आहे. बाह्य आचार, पूजा किंवा यात्रांचा खरा उपयोग तेव्हाच आहे जेव्हा ती भावपूर्ण असते. भावाशिवाय भक्ती म्हणजे मिठाशिवाय अन्नासारखी निरर्थक आहे. अभंग क्रमांक 138. शिंदळा साल्याचा नाही हा विश्वास, बाईल तो त्यास न विसंबे. दुष्टबुद्धी चोरी करी निरंतर, तो म्हणे इतर लोक तैसे. तुका म्हणे जया चित्ती जे वासना, तयाची भावना तयापरी. स्पष्टीकरण बघा की तुकाराम महाराज या अभंगात मानवी स्वभावाची खोल सायकॉलॉजी उघडतात. पहिल्या ओळीत ते म्हणतात की शिंदळा म्हणजे साल्याचा नाही हा विश्वास, म्हणजेच जसा शिंदळा गवताचा एक प्रकार आहे, तो सहज तुटतो, त्यावर विसंबून चालताच येत नाही. तसेच काही लोक असतात ज्यांच्यावर अजिबात विश्वास ठेवता येत नाही, तरीही बाईल तो त्यास न विसंबे म्हणजे बाईल त्याच शिंदळ्याला बांधून ठेवते. याचे संदेश असा आहे की आपण ज्या व्यक्तीवर विश्वास ठेवतो ती जरच अस्थिर कपटी असेल तर नंतर तो विश्वास तुटणारच. दुसऱ्या ओळीत तुकाराम महाराज सांगतात की दुष्टबुद्धी चोरी करी निरंतर, म्हणजे दुष्ट प्रवृत्तीचा माणूस नेहमी चुकीचाच विचार करतो. कपट, चोरी, खोटेपणा हाच त्याचा स्वभाव असतो. आणि गंमत म्हणजे असा माणूस इतरांवरच संशय घेतो. तो म्हणे इतर लोक तैसे, म्हणजे तो इतरांना चोर फसवे समजतो. शेवटच्या ओळीत एक महान सत्य दिलंय, जया चित्ती जे वासना तयाची भावना तयापरी. म्हणजे मनात जशी वासना, जसा विचार असेल तशीच त्या व्यक्तीची वृत्ती, तशीच त्याची कृती. माणूस जसा आतून आहे तसाच बाहेर प्रकटतो. उदाहरण बघा, जसा एखादा व्यापारी फसवणूक करून पैसे कमवतो तर त्याला प्रत्येक ग्राहक फसवणूक करणारा वाटतो, कारण त्याच्या मनात कपट असतं, म्हणून तो जगालाही तसंच बघतो. पण ज्या शेतकऱ्यांच्या मनात प्रामाणिकपणा आहे तो इतरांविषयी विश्वास ठेवतो. तर आपण काय शिकलो या अभंगातून? तुकाराम महाराज आपल्याला सांगतात की वाईट प्रवृत्तीचा माणूस कधीच विश्वासपात्र नसतो.
मनात जे विचार असतात तेच बाहेर कृतीत उतरतात. म्हणून मन शुद्ध ठेवलं, विचार सकारात्मक ठेवले तर जीवन सुंदर होतं. खरा अर्थ बघा, माणसाचा बाहेर स्वभाव हा त्याच्या आतल्या मनाचे प्रतिबिंब असतं. अभंग क्रमांक 139. झेला रे झेला वरचेवर झेला, हातीचे गमावितो पाठी साहे टोला. त्रिगुणाचा चेंडू हाती जुगारी निराळा, वरलिया मुखे मन लावी तेथे डोळा. आगळा होऊनी धरी वरचिया वरी, चपळतो जिंके गांड्या थके एर झाले. हाती सापडले उभे बैंसव नेंदी खोदी, सोरी मागे घेती उणवे करुनी. डाई पडलिया सोसी दुःखांचे डोंगर, पाठीवरी भार बहुताही उभा फेर. तुका म्हणे सुख पायतयाचे आगळे, जिंकितो हरीसी हरिविन एके खाव काळे. स्पष्टीकरण बघा, संत तुकाराम महाराज या अभंगात जीवनातील संघर्ष आणि आत्मिक विजय याची सुंदर तुलना करतात. ते म्हणतात की झेला रे झेला म्हणजे जीवनातील सतत संघर्ष आहे. प्रत्येकाला परत परत परीक्षा द्यावी लागते. जो हातचे सोडून देतो तो शेवटी मागून मार. जीवन म्हणजे एक मोठा खेळ आहे आणि या खेळात धैर्य, चिकाटी आणि सतत प्रयत्न करणं गरजेचं आहे. तुकाराम महाराज म्हणतात की त्रिगुणाचा चेंडू म्हणजे सत्व, रज, तम सांगतात की हा चेंडू सतत आपल्या भोवती फिरतो. मनुष्य त्यात गुंततो, पण जो साधक वरच्या दिशेने म्हणजेच परमेश्वराकडे मन लावतो तो या मायाजाळातून नक्कीच सुटतो. जीवनाच्या खेळात आगळा होऊन धरणारा म्हणजे जो परिश्रम करतो, वेगळेपणाने विचार करतो, तोच विजयी होतो. पण आळशी, नुसते बोलणारे किंवा भुलवणारे लोक सतत अडखळतात आणि फसवतात. तसेच हा संसार जणू एखाद्या ओझ्याचा खेळ आहे. माणूस जर अज्ञानाने, वासनांनी, चुकीच्या सवयींनी भरलेला असेल तर त्याच्या पाठीवर दुःखाचा डोंगर बसतो, त्याला मुक्तता मिळत नाही. पण जो हरिनामाशी निष्ठा ठेवतो तो या दुःखातून बाहेर नक्कीच पडतो.
तुकाराम महाराज शेवटी म्हणतात की खरे सुख तेच आहे जे भगवंताशी जोडलेले आहे. संसाराचे सुख क्षणभंगूर आहे, ते कोणत्याही क्षणी काळ हरवू शकतो. पर परमेश्वर भक्तीमुळे मिळणारे सुख शाश्वत आहे. ते कोणत्याही काळाच्या आघाताने हिरावले जाऊ शकत नाही. आपण काय शिकलो? जीवन म्हणजे सततच्या परीक्षांचा खेळ आहे. त्रिगुणांमध्ये अडकू नये, परमेश्वराकडे मन लावावे. आळशी किंवा दिशाहीन माणूस दुःखांच्या ओझ्याखाली चिरडला जातो. खरे चिरंतन सुख फक्त भक्तीमध्ये मिळते. अभंग 140. अजूनी का थीर पोरा न मनसी कीर, धरोनिया धीर लाजे उर निघाला. मोकळा होताशी कारे पडिलासी डाई, वरिलांचा भार आता उतरेसा नाही. मिळवूनी मेळा एकाएकी दिली मिठी, कवळिये एक बहु बसली पाठी. तळील ते वरी वरील ते येथे तळा, न सुटे तो वरी येथे गुंतलिया खेळा. सांडिता ठाव पुढे सई धरी हात, चढेल तो पडेल ऐसी एका रे मात. तुका म्हणे किती आवरावे हातपाय, न खेळावे तोच बरे वरी नये डाय. म्हणजेच या अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी जीवनातील भवसागराचा खेळ आणि त्यातील त्रिगुणांचा गुंता यावर प्रकाश टाकला आहे. अजूनी का थीर पुराण म्हणती कीर, म्हणजे ऐकणारा म्हणजे सर्वसामान्य माणसाला संबोधून संत तुकाराम महाराज म्हणतात की अजून का तू शहाणपणाने वागत नाहीस, अजून का धीर धरत नाहीस? तुला आधीच अनुभव झाला आहे, तरीही लाज न बाळगता तू त्या मोहाच्या खेळात पुन्हा अडकतोस आहे. मोकळा होताशी कारे पडिलाशी डाई. कधी एकदा तू मोहाच्या मायेच्या विषयाच्या बंधनातून सुटलास, पण पुन्हा त्याच मोहात का पडलास? आता वरच्या म्हणजेच दैवी मार्गावर चालणे कठीण झाले आहे. मिळवूनी मेळा म्हणजेच हा संसार म्हणजे एक खेळ आहे. जे खालच्या स्तरावर आहे ते वर येत नाही, जे वर आहे ते पुन्हा खाली जातं. सतत हा उलटा पालटा चालतो, यातून कोणीही सुटत नाही. सांडिता ठाव पुढे सैल धरी हात. जेव्हा मनुष्य विचार न करता या मोहाच्या खेळात उतरतो तेव्हा तो वर चढेल, पण नंतर नक्कीच खाली पडेल.
तुका म्हणे, म्हणजेच तुकाराम महाराज म्हणतात की हा मोहाचा खेळ इतका गुंतागुंतीचा आहे की त्यात कितीही हातपाय मारले तरी उपयोग नाही. म्हणूनच उत्तम उपाय म्हणजे हा खेळ खेळायलाच नको. विषयाच्या मोहात न पडणे हेच योग्य आहे. आपण काय शिकलो? संसारातील मोह माया म्हणजे एक सापळा आहे. वारंवार मोहात न अडकता धीर धरला पाहिजे. जगण्याच्या खेळात वर खाली होणं अपरिहार्य आहे, पण त्यात गुंतून न जाता वरील मार्ग म्हणजे भक्ती आणि नामस्मरण यावर टिकून राहिलं तरच खरा मार्ग सापडतो. सर्वोत्तम मार्ग म्हणजे विषयाच्या मोहाचा खेळच खेळू नये. तर रामकृष्ण हरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कोणी जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या जेवढ्या होईल तेवढ्या यांना शेअर नक्की करा. धन्यवाद.